नमस्कार मित्रांनो, मुक्तछंद या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजीराजे भोसले हे अन्यायाविरुद्ध लढणारे आणि आपल्या लोकांचे रक्षण करणारे एक शूर, पराक्रमी आणि प्रिय राजा होते. शिवाजी महाराजांचे जीवन अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ असलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी इसवी सन 1630मध्ये झाला. शिवाजी महाराजांचे नाव शिवाई या देवीवरून ठेवण्यात आले. एका मान्यतेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्याला बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून त्यांनी आपल्या पुत्राचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले हे मराठा सेनापती होते, ज्यांनी दख्खनच्या सल्तनतची सेवा केली होती. त्यांच्या आई जिजाबाई होत्या, ज्या सिंदखेडच्या लखुजी जाधवरावांच्या कन्या होत्या. दादा कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व प्रकारच्या युद्धशास्त्रात पारंगत झाले. धर्म, संस्कृती आणि राजकारण याबाबतही योग्य ते शिक्षण त्यांना दिले गेले. शिवाजी महाराजांनी लहान वयातच स्वतंत्र स्वराज्याची संकल्पना मनात रुजवली. त्यांनी 1645मध्ये तोरणा किल्ला जिंकून आपली पहिली मोहीम फत्ते केली होती. त्यानंतर पुरंदर, राजगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी लढाई आणि युक्तीने जिंकले.
शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची खरी परीक्षा अफजल खानाच्या वधाने झाली. 1659मध्ये आदिलशाहीचा सेनापती अफजल खान शिवाजी महाराजांना ठार करण्यासाठी प्रचंड सैन्यासह प्रतापगडावर आला. तेव्हा महाराजांनी अफजल खानाच्या पोटात वाघनख्या खुपसून अफजल खानाचा वध केला. अफजल खान हा हजारो सैन्य घेऊन आलेला होता आणि महाराजांकडे अगदी मुठभर मावळे होते. परंतु महाराजांनी मोठ्या चतुराईने अफजल खानासह त्याच्या सैन्याचा नायनाट केला. 1666मध्ये औरंगजेबाच्या निमंत्रणावरून शिवाजी महाराज आग्रा येथे गेले, परंतु तिथे औरंगजेबाने त्यांना कैद करून ठेवले. परंतु आपल्या हुशार बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि बहुरूपी वेषांतराच्या मदतीने त्यांनी आग्रा येथून स्वतःची सुटका करून घेतली आणि परत स्वराज्यात येऊन मराठ्यांचे सैन्य अधिक सामर्थ्यशाली केले. 14 मे 1640 रोजी पुण्यातील लाल महाल येथे शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. सई भोसले ह्या शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी होत्या. शिवाजी महाराजांनी एकूण 8 लग्ने केली होती असे सांगितले जाते. जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक सोहळा पार पडला. त्यांनी छत्रपती पद स्वीकारले आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची अधिकृत घोषणा केली. त्यांच्या राज्याभिषेकामुळे मराठा साम्राज्य अधिक दृढ झाले आणि संपूर्ण देशभरात त्यांच्या शूर पराक्रमाची ख्याती पसरली. 3 एप्रिल 1680 हा महाराष्ट्रासाठी तसेच संपूर्ण रयतेसाठी अतिशय दुःखाचा दिवस होता. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी हनुमान जयंतीच्या दिवशी रायगडावरती अखेरचा श्वास घेतला. अशा या शूर पराक्रमी जाणता राजास मनापासून नमन करूया आणि आजचा व्हिडिओ इथेच पूर्ण करूयात. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.